नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत महात्मा गांधी या विषयावर दहा ओळींचे सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्वी आहे. आज दोन ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंती. आपण सगळे गांधी जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलो आहोत. महात्मा गांधीजी भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील प्रमुख नेते होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला.
त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. आपण त्यांना प्रेमाने बापू असेही म्हणतो. सत्य व अहिंसेच्या मार्गाने त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. महात्मा गांधीजींनी तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांना माझे शतशः प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रांनो.